KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भव्यदिव्य मिरवणुकीने श्री गणेश उत्सवाची सांगता संपन्न. सात मंडळांचा विसर्जन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुरुम, तारीख 17. शहरात स्थापना केलेल्या मंडळापैकी सात गणेश मंडळाचा श्री गणेशाचा भव्य दिव्य मिरवणुकीने श्री गणेश उत्सवाची सांगता संपन्न झाली. तर उर्वरित गणेश मंडळाच्या श्रीचे जागेवर विसर्जन करण्यात आला. यशवंत गणेश मंडळ, अशोक चौक गणेश मंडळ, सिद्धरामेश्वर गणेश मंडळ, हनुमान चौक गणेश मंडळ, नवशक्ती गणेश मंडळ, किसान गणेश मंडळ, श्रीराम गणेश मंडळ या सात गणेश मंडळाचा वाजत गाजत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजकालीन मर्दानी खेळ, चिमुकल्यांचा सुंदर नृत्य सादरीकरण करत मुरुम शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर भव्य दिव्य मिरवणुकीने श्री गणेश उत्सवाची सांगता संपन्न झाले. चौका चौकानी गणेश मंडळाच्या वतीने सादरीकरण होत असलेल्या कार्यक्रमाचा नागरिकांना, माता भगिनींना आनंद घेता यावा यासाठी यशस्वी प्रयत्न केला. मुरुम पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस, होमगार्ड कर्मचारी, महावितरण, नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मिरवणुकीदरम्यान सहकार्य लाभले. मुरुम नगर परिषदेच्या वतीने घरगुती व सार्वजनिक श्री गणेशाच्या विसर्जनासाठी वाहनाची सोय करण्यात आली. मुरुम येथील फिल्टर टाकीजवळ विसर्जन तळ्यात निर्मिती करण्यात आले असून प्रतिवर्षी याच तळ्यात श्री गणेशाचे विसर्जन केले जाते. शहरात भक्तिमय वातावरणात बाप्पाचा निरोप देऊन पुढच्या वर्षी लवकर येण्याची साकडे घातले. यावेळी मुरुम शहर व परिसरातील नागरिक श्री गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी व निरोप देण्यासाठी असंख्य नागरिक ठिकठिकाणी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.